अवैध दारू गुटखा विक्री बंदीसाठी नागेश चव्हाण यांचे आठ डिसेंबरला पुण्यात उपोषण. बार्शी तालुक्यातील वैराग पोलीस ठाणे हद्दीतील ज्योतिबाची वाडी व हत्तीज परिसरात सुरू असलेल्या अवैध दारू व गुटखा विक्रीवर तत्काळ बंदी आणावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार प्रदेशाध्यक्ष नागेश चव्हाण हे येत्या आठ डिसेंबर रोजी पुणे आयुक्तालयासमोर उपोषण करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या काही महिन्यांपासून या भागात राजरोसपणे अवैध दारू आणि गुटखा विक्री सुरू असून त्याचा मोठ्या प्रमाणात सामाजिक परिणाम होत असल्याचे चव्हाण यांनी निवेदनात नमूद केले आहे. या विक्रीमुळे तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढले, गुन्हेगारीला चालना मिळत आहे. तसेच दारूबंदी असलेल्या गावांमध्येही हा बेकायदेशीर धंदा जोरात सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. अवैध दारूच्या नशेत कौटुंबिक वाद, महिलांवरील अन्याय, मारहाण व हिंसाचार वाढत असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यामुळे या अवैध व्यवसायात गुंतलेल्या व्यक्तींवर मकोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी करून आठ डिसेंबर रोजी उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
मी मागील एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर एस पी ऑफिस यांना व वैराग पोलीस स्टेशनचे ए पी I Kundan Gawade साहेब यांना एक निवेदन दिलेलं होतं की मोजे ज्योतिबा वाडी व हत्तीज, तालुका बार्शी येथील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करावे म्हणून. परंतु एक दोन तीन दिवस ते धंदे बंद केल्याचं एक त्या तिथल्या जे दारू व्यवसाय त्यांनी नाटक केलं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जोमाने आज हे धंदे पुन्हा चालू आहेत. यामुळे माझ्या माता भगिनीचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. दारू पिल्यामुळे आज आमच्या गावातील बरेच तरुण व्यसनाबाधित झालेले आहेत. आज मागील वर्षी त्यांच्या दारूच्या अड्ड्यापासून एक साधारणतः पाचशे मीटरच्या अंतरावरतीच माझ्या गावातील एक तरुण दारू पिऊन गाडीवर पडल्यामुळे त्या जागीच मृत्यू झाला होता. अशा बऱ्याच घटना आहेत, हत्तीज असेल, जवळगाव असेल. तर माझं या अनुषंगाने उद्याच्या आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी पुणे विभागीय आयुक्तालय तसेच मुख्यमंत्री कार्यालय मुंबई मंत्रालय व एस पी ऑफिस सोलापूर आणि वैराग ऑफिस पोलीस स्टेशन या ठिकाणी माझे पदाधिकारी व गावातील महिला व ग्रामस्थ घेऊन मी मला जिथं सोयीस पडेल या ठिकाणी मी उपोषणात बसणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.